त्या अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यातील मनसेच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनाचा कॉल जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता जिल्ह्यातील सर्व पक्षीय दिला असून जिल्ह्या बाहेरील येऊन जिल्ह्यातील स्थानिक युवक याला जीवघेणी मारहाण करत असतील तर आम्ही जिल्हावासियांनी हातात बांगड्या घातल्या नाहीत अशी प्रतिक्रिया जिल्हाभर उमटत आहेत वार्ताहर शुभम पाटील पालघर तालुका ब्युरोची रिपोर्ट नाही कालचा घडला प्रकरण अत्यंत निंदनीय आहे हो, राजकारण आम्ही सुद्धा आहोत आणि इथे राजकारणाच्या पलीकडे एक पालघर जिल्ह्यामध्ये येऊन जर कोण अविनाश नावाचा व्यक्ती येऊन जर इथे आमच्या स्थानिक भूमिपुत्रावरचा हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं ही बाब अत्यंत गंभीर आहे पोलीस प्रशासन माझ्या माहितीप्रमाणे त्याचा दखल त्यांनी घेतलेली आहे गुन्हा लवकरच दाखल होतोय परंतु हा त्याच्या पलीकडे राजकारण करणं हा वेगळी बाब आहे आम्ही पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो मतभेद प्रत्येक पक्षामध्ये असतात परंतु ते मतभेद सोडून एखादा पक्षाला ज्याला नेता बनवतो हे खूप त्यांना मीही मानतो कारण ते माझेही गुरु राहिले आहेत त्यांना नेता बनवलं तर त्यांना ते ता कार्यकर्ती जाणीव नसेल आणि येऊन जर हत्यारांनी वार करणार असेल तर मला वाटतं अशा माणसाची हकालपट्टी केली पाहिजे मी राजसाहेबांनी विनंती करतो आणि त्याच्यावर गुम जे गंभीरतेने कृत्य के केलं आहे ह्याच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेलच परंतु मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की पालघर जिल्हा हा एवढा का बांगड्या घालणारा पक्ष जिल्हा नाही आहे जे कोणीही यावं जिल्ह्याच्या बाहेरचा माणसाने स्थानिकाला हात लावावं स्थानिक असो किंवा पालघर जिल्ह्यात राहणारा कुठलाही व्यक्ती असो याच्या हिताचं रक्षण हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या अविनाशवर कारवाई शंभर टक्के करेल आणि त्यालाही मी सांगू इच्छितो बाबा हे तुझं ठाणं नाही आहे ठाण्यामध्ये पण अशी गुंडगिरी कोणी खपवून घेणार नाही हा पालघर जिल्हा आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये येऊन जर शिकून तयारी करणार असेल तर ह्याच्या पुढे गाठ आमच्याशी आहे कारण हा पक्षीय विषय नाही हा स्थानिक भूमिपुत्रांचा विषय आहे स्थानिकांच्या खांद्याला जर कोणी हात घाणार असेल आणि कोणी जर ठार मान्या दृष्टिकोनातून जर कारवाई करणार असेल इकडे हत्यार घेऊन तर त्याचं उत्तर त्याला त्याच पद्धतीने दिलं जाईल पण मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या बाबतीमध्ये गंभीर कारवाई करेल कारण कायदा सुव्यस्थापनाचा प्रकार हा पालघरमध्ये जिवंत आहे पोलीस पालघरचं पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आणि ह्या अभिनंद कारवाई शंभर टक्के होईल आणि ती करावी अशी आमची ठाम मागणी एक या भागा या गा या जिल्ह्याचा स्थानिक भूमिपुत्र म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी सुद्धा आहे कारण प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते हे काम करत असतात इकडे तुम्ही तुमची राजकीय गोष्टी बाजूला ठेवून त्या चर्चेमधून जर येऊन कोण जर हत्या उचलणार असेल तर मला वाटतं ही राजकीय परिपक्वता नाही तो खूप इमॅच्युअर्ड आहे राजकारणामध्ये अशा माणसांचं काम नाही राजकारण सर्वांना सोबत घेऊन जायचा पक्ष असतो आणि त्यामुळे त्याच्यावर कारवाई होवी कठोर कारवाई होवी जेणेकरून कुठलाही माणूस ही हिंमत करणार नाही ही आमची मागणी आहे आणि आम्हाला खात्री आहे त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल तुम्ही तुमचा पक्ष आणि इतर पक्ष सोबत सो घेऊन बघा कसं आहे ह्याच्यामध्ये राजकारणाचा रंग द्यायची काहीच गरज मिळत नाही मी कुंदन संखे एका पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून ही बाब वेगळी आहे आमच्या पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये मतभेद असणं ही साहजिक प्रक्रिया आहे इथे आपली मतं मांडणं मतं पटणं न पटणं हा वेगळा विषय आहे पण तो जर मी उठून जर कोणत्या हातामध्ये घ्यायला लागलो मी तलवारी घ्यायला लागलो आणि मी कोणाच्या घरात घुसायला लागलो ऑफिसमध्ये जायला लागलो ही काय इकडे काय दादा लागले का हे कायद्याचं राज्य आहे आणि पालघर जे पोलीस प्रशासन आहे कर्तव्याध्यक्ष पोलीस प्रशासन आहे कालची घटना ही खूप गंभीर आहे ही पालघर जिल्ह्यामधला प्रत्येक व्यक्ती मी आतिश मोरेला आतिश मोरे का पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बघत नाही कुठलाही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता जो काम करतो त्याला मत मांडण्याचा आपला अधिकार आहे आणि तो मत मांडलं म्हणून जर कोणी तलवारी घेणार असेल ऑफिस मध्ये जाणार असेल कोयते घेणार असेल तर मला वाटतं कडक शासन झाले पाहिजे त्यांची झिंड काढली पाहिजे त्यांना त्यांची नग्न करून धंड काढली पाहिजे आणि त्यांना त्यापासून उत्तर देण्याची गरज आहे आणि ती मी स्पष्टपणे मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे आणि मला खात्री आहे की ते कारवाई करतील